हाय बघितलं का? आज काय चाललंय? 2 दिवस झालं. काल फेस केलाय हो का सगळा, कारण की धुयला. इथं पाण्याचा नळ आहे, बादलीने पाणी घेऊन. काल आईची खोली आवरली इकडली, आज इकडली आवरली. सगळे कपडे धुवून वाळवून घड्या करून हो का आवरून परत राहिलेला वरचे परत हे डबे ही सगळं. काल भांडी ही घासली, त्याच्यामुळे व्हिडिओ काय काढणं झालंच नाही. पण आज झालं. उद्या आमच्या इकडं उद्या बैलपोळा असतो आमच्या इकडल्या, त्याला छान अशा पोळ्या करायच्या, म्हणून आज शेवटचा दिवस आहे ना. आता वसरी इकडलं पण सगळं आवरून पुसून घेतलं. आता आतमध्ये नाही जात, वल्ल पाय येतं त्याच्यामुळं. आता ही वसरी एवढी धुवायची आणि इकडलं एवढं. आणि देवाचं घर पण चकाचक आवरले, तुम्हाला ती पण दाखवते. ऊन लागतंय खूप, पाय पळतात. आहे ना पाय तर तिकडं का सेटिंग आता दुसरी केली. आणि इकडं मालाची पिशवी होत्या, आता इकडं ठेवल्या. हे बाजरी ठेवली, एवढ्या पिशव्या आपल्याला बाजरी झाली आहे. तुम्हाला काय बाजरी मी सांगितलीच नाही किती पिशव्या झाली, पण सांगते तरी पण. 3 आणि 3 6, 7 8 9 10 11 12, 12 13 पिशव्या हो का बाजरी झाली. इकडं तोंड लावून ठेवल्यात. इकडं सगळं देवाचं घासून वगैरे आवरून ठेवले. देव पुंसायचे, पुजले नाहीत अजून. हो का इकडं गुळीच्या पिशव्या आहे, सगळं पटांगण केलं. आणि तिकडं आई ना आप्पा ज्वारी बा उपन त्यात या ज्वारी उन्हाला घातली आणि ती उपण्यात चालली. 2 पिशव्या आहेत ती. ऊन म्हणजे ऊन लावून त्याला ठेवलं ना मग भरपूर दिवस राहतात. जेवण स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि आमचं चाललं हे काम. शुभ्रा पण आहे, शुभ्राला झोपवावं लागेल, झोपली नाही अजून. झालं वय चालू करायचं. तुम्ही गोळा करून ठेवत होता ना वाटतं, जवळ आणून का शेण का तिकडं म्हशी. इकडं कपडे राहिलेले धुवून वाळाय घातले, ब्लँकेटा परत बेडशीटा. हो का? काय पटापटा कपडे टाकल्यात.
फटाफटा
इकडं गहू सगळं ऊन वाळवणाला टाकले. होय आपा, इकडं ज्वारी, तिकडं गहू, तिकडं पण गहू. एक घरचे गहू, दुसरे रेशनचे गहू आहेत. इकडं बा ज्वारी या इकडं ती काय काय बाळा
गहू गहू गहू.
शुभ्रा चाललंय खेळायचं आपण बरं. होय आप्पा, <laughs> आप्पा. चला तर असू द्या, घेतो आता आवरून. बाहेरचं तेवढं धुवून घेतलं ना मग झालंच होय. हा, काय म्हणता मग, ऊन कसं काय?
काय ऊन लागतंय, पण आता इलाज नाही.
ऊन एवढं ऊन लागतंय का नाही, लईच 2 दिवसात ऊन झाले आज, काल आणि परवा. आता घाटात पाऊस येतोय काय की, एवढंच ऊन झालं या. शुभ्र आहे तिकडं बसली, पटांग झालं. हे आपलं आवरायचं थोडं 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 चाललंय. आज होईल फायनल सगळंच आवरायचं, काय नाही राहायचं ठेवून. इकडं कोबा ही घ्यायचं धुवून सगळं, म्हणजे घटात कसं चिंदी न चिंदी सगळी धुवायची असते असं, म्हणून सगळं धुवून वाळाय टाकून आवरून झालं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कुणाकुणाचं दसरा काढायचा झाला ते पण सांगा कमेंट करून. आमचा तर आता आज झाला, परवा दिवशी भांडी घासली किचनची, काल आईची रूम, आज आमची रूम बाहेरचं. रोज थोडं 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 सकाळनं कपडे आप्पांची, आईची, आज आमची काय राहिलेली थोडीफार. परत हे ह्याच्यावरले ब्लँकेट आहेत, धुवून टाकलेत तिकडं वाळायला. तर ती वाळल्यानंतर आणायचे. पडदे टाकलेत व धुवायला, तरी आईच्या खोलीतला एक पडदा राहिला, ती धुवायचा आहे आणि फॅन पुसायचा राहिला एक. एवढं दोन काम अजून राहिल्यात, ती पण करून टाकायची. आणि बाय बाय सगळ्यांना.